राम राम मंडळी, तुम्ही जे आता वाचलंय ते बरोबरच वाचलंय. महिला कीर्तनकार sunitatai andhale यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये बरंच काही घडणार आहे आणि त्याचा इशारा देखील करण्यात आलेला आहे. आणि जी sunitatai andhale यांच्या सोबत जिने 10-5 वर्ष काढले आणि ज्या महिलेने sunitatai andhale यांना आधार दिला, संपूर्ण काही समोर बातम्या आलेल्या आहेत आणि धक्कादायक खुलासे देखील झालेले आहेत. आणि हे प्रकरण जितकं साधं वाटतं तितकं साधं नाही, येणाऱ्या काळामध्ये खूप काही घडामोडी होण्याची शक्यता या गौप्यस्फोटावरून दिसून येते. आणि तेच धक्कादायक खुलासे काय आहेत sunitatai andhale यांच्याबाबत काय न्यूज आता सध्या आलेली आहे, जे की संपूर्ण महाराष्ट्राला आता हादरून सोडणारी आहे, ते आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर मी 2 शब्द तुमच्यासोबत चर्चा करणार आहे आणि तेच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्या वेळेला आपण जर खेड्यापाड्यामध्ये आपण विचार जर केला तर आपण खेड्यापाड्यामध्ये आपण पाहिलं असेल की वडीलधारी मंडळी जी आहे, जी जुनी पारंपरिक जुन्या पिढीतील जी मंडळी आहे, वृद्धा काळामध्ये आता जी गेलेली आहे, ते आपल्याला सांगतात की वयानुसार वागणं बदललं पाहिजे, आपल्या प्रतिष्ठेनुसार, आपल्या पदानुसार, आपल्या कार्यानुसार आपली वागणूक, आपलं चालणं बोलणं हे राहिलं पाहिजे. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, ज्या वेळेला जो समाज तुम्हाला उंचावरती नेतो तोच समाज तुम्हाला खाली घेऊन पायाखाली तोडू देखील शकतो. आपण जर पाहिलं तुमचं आचरण, तुमचं वागणूक, तुमची कला, तुमची विचारशैली, तुमची नीतिमत्ता हे सर्व काही तुम्हाला उंचावर घेऊन जाते. आणि ज्या वेळेला तुम्ही त्यामध्ये धोका देता, तुमच्या त्या वागण्यामध्ये त्याची पार्श्वभूमी जर धक्कादायक असेल, जसे समाजासमोर आहात तसेच तुम्ही चार भिंतीच्या मध्ये जर असाल तर ते देवालाही तुमचं मान्य आहे, नीतीला मान्य आहे. परंतु समाजासमोर एक चेहरा आणि पाठीमागे जर एक चेहरा असेल तर तो घडा भरतो आणि कधी ना कधी तो भरतो आणि भरून वाहतो आणि जास्त त्यामध्ये दाब झाला तर तो फुटतो देखील. हे आपल्याला माहिती आहे. आपण एखाद्या मुलीला पाहिलं तर वयामध्ये आलीस, व्यवस्थित राहा, तुम्ही कोणत्या पदावर आहात सांभाळून बोला, तुम्ही विशिष्ट स्तरावर आहात, पाऊल सांभाळून टाका, हे आपण शब्द वारंवार आपल्या जीवनामध्ये ऐकत असतो. अगदी तेच या प्रकरणामध्ये घडलेलं आपल्याला दिसून येतं. sunitatai andhale ह्या अपवाद नाहीत. आपण जर पाहिलं तर इथून मागे इतिहासामध्ये अनेक काही घटना घडत गेल्या, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असतील. आपण कोणत्या पोस्टवर आहोत, आपण कशामुळे आलो आहोत, आपल्याला कुणी आणलेलं आहे याचं भान जर ठेवलं तर अशी अडचण जीवनामध्ये कधीही येऊ शकत नाही आणि येणारही नाही आणि ती नियती सुद्धा येऊ शकत नाही. परंतु जे आपण जर पाहिलं तर जुनं पीक होतं पिवळ्याचं, ते उंच जायचं आणि ते कणीस जे आहे ते असं डोकावायचं, वाकायचं. तो इशारा देतो आणि त्यातून बोध घेण्यासारखं आहे की ते कणीस त्या बुडाकडे पाहतो आणि त्याला नम्र होऊन म्हणतं की तुझ्यामुळे मी एवढ्या उंचीवरती आलो आहे, म्हणून तो नम्रता घेतो आणि त्याला लीन होतो. आणि ज्वारीचं कणीस जर आपण पाहिलं तर ते अगदी सरळ जातं, ते खाली विसरतं की आपल्याला कुणी मोठं केलं आहे आणि कोणाच्या जीवावर आपण उंचावर आहोत याचं भान तो विसरतो.
आपण जर पाहिलं तर तसंच आहे आपल्या जीवनामध्ये. आपण जे कार्य करतो, आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रामध्ये आपलं सर्वस्व हे स्वच्छ पाहिजे, धुतलेल्या तांदळासारखं. त्यामध्ये जर आपण गद्दारी केली, आपली नीतिमत्ता भरकटली, आपलं आचरण भरकटलं, आपलं बौद्धिक क्षमता जर भरकटली, बुद्धिभ्रष्ट झाली तर सर्व काही एका क्षणात उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आपण जसे आहात त्यामध्ये सर्व काही गोष्टी सांभाळून त्याचं भान ठेवून, ज्ञान सांभाळायला भान लागतं आणि भान सांभाळायला ज्ञान लागतं, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. यावरूनच तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंटमध्ये द्या. पटलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. आता येऊया मूळ विषयाकडे. sunitatai andhale यांच्या अडचणीमध्ये वाढ जी झालेली आहे ती सामाजिक कार्यकर्ते आणि वकिली पेशा असणारे आणि शिष्टमंडळ यामध्ये कार्यकर्ते आणि कार्यरत असणारे गणेश मस्के, एकीकडे पाहिलं तर सामाजिक कार्यकर्ते नंदाताई थोरात यांनी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेट घेतली, पूर्व संपूर्ण कहाणी ऐकली, घटना ऐकली आणि त्या केसेसमध्ये त्या पोलिसांनी जे स्टेटमेंट दिलं, जे ओढाओढीचे प्रश्न दिले ते समोर काढले आणि सध्या जे आता PI आहेत त्यांनी वचन दिलं की फरार आरोपींना आम्ही पकडू. यावर समाधानकारक उत्तर मिळाल्यामुळे ते बाहेर आले. बाहेर येऊन त्यांनी स्टेटमेंट दिलं की जर या 2-3 दिवसामध्ये आरोपींना नाही पकडलं, त्यांना योग्य ती शिक्षा नाही दिली, आमच्या मुलीला जर न्याय नाही दिला तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आळंदीमध्ये देखील आंदोलन मोर्चे काढणार आहोत. ही सगळ्यात मोठी अडचण सुनिताताई आंधळे यांच्यामध्ये झालेली आपण पाहतोय. हे प्रकरण अजून चिघळण्याचे संकेत हे सामाजिक कार्यकर्त्यांकडून दिसून येतात आणि अन्यायाविरुद्ध न्यायाचा हा लढा आपल्याला दिसून येतो. एकीकडे आपण अजून विचार जर केला तर त्यामध्ये चित्रा वाघ अधिवेशनामध्ये चित्रा वाघ यांनी देखील ह्या प्रकरणाचा उल्लेख केला आणि अध्यक्ष महोदयांसमोर मागणी केली की संस्थेला कुलूप ठोकण्यात यावं, याची चौकशी करण्यात यावी, संपत्ती जप्त करण्यात यावी आणि सखोल चौकशीसाठी टीम एक नेमणूक करावी. यावरूनच आता बरेच काही खुलासे होऊ शकतात. sunitatai andhale यामध्ये दोषी आहेत किंवा नाहीत हे तपासाचा भाग राहील पुढे. मुलीने स्टेटमेंट दिलंय, FIR नोंद केलाय, गुन्हा दाखल केलाय, म्हणजे हे प्रकरण खरंच आहे. मुलगी खोटे गुन्हे दाखल कसं करेल जिच्यावर अत्याचार झालाय? तिच्या वेदना काय असतील, तिच्या परिवाराला आज काय दुःख भोगावं लागत असेल, कोणत्या दुःखातून ते आता पुढे जात असतील, हा भाग वेगळा आहे. आपण विचार केला तर आपल्याला हृदय तुटून पडतं. परंतु sunitatai andhale ह्या दोषी आहेत का नाहीत हे त्यांनी समोर येऊन स्टेटमेंट द्यायला पाहिजे की हे माझ्यावर आरोप केलेले खरे आहेत का खोटे आहेत, माझ्यावर आरोप केला जातोय, मला बदनाम केलं जातंय, हे संपूर्ण काही समोर येऊन त्यांनी मांडायला पाहिजे. परंतु त्या फरार आहेत, कुठेही त्यांची बाईट दिसत नाही, स्टेटमेंट दिसत नाही, कुठे पोस्ट दिसत नाही. याचा अर्थ 100% सर्वांना फिक्स डाऊट आहे आणि खात्रीशीर असं वाटतं की सुनीताताई यामध्ये दोषी आहेत. त्यामुळे जोपर्यंत काही संपूर्ण खुलासा होत नाही, सुनीताताईचं स्टेटमेंट येत नाही, तोपर्यंत हे प्रकरण असंच चालत राहील.
आणि जी काही घडामोडी होईल ते लवकरच आपल्या समोर येईल. या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. न्यूज तडकाफडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. सुनिताताई आंधळे यांच्याबाबत आपली सुद्धा कमेंट आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. शासनाने सुद्धा दखल यामध्ये आता घेतलेली आहे. नक्कीच मोठी बातमी 2 दिवसामध्ये समोर येऊ शकते. भेटूया पुढील एक अशाच न्यूज सोबत. आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात क्राईम स्टोरीज, क्राईम न्यूज, आसपासच्या घडामोडी. धन्यवाद. राम राम.